नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या विक्टर ग्रुप या यूट्यूब चॅनलवर. मी Soham Utale तुमच्यासमोर प्रजासत्ताक दिनानिमित्त थोडं व्यक्त होतो. आज 26 जानेवारी, भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन. आजचा दिवस हा भारताच्या स्वाभिमानाचा, संविधानाचा आणि लोकशाहीचा विजयी दिन, प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. 26 जानेवारी 1950 रोजी भारत खऱ्या अर्थाने स्वतंत्र झाला. कारण याच दिवशी भारताने स्वतःच संविधान लागू केलं, त्याची अंमलबजावणी सुरू केली आणि स्वतःचं भवितव्य स्वतः लिहिण्याचा अधिकार मिळवला. आपलं संविधान केवळ कायद्याचं पुस्तक नाही, तर कोट्यवधी भारतीयांच्या स्वप्नांचा जाहीरनामा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली 2 वर्ष 11 महिने 18 दिवस मेहनत करून जगातील सर्वात मोठं संविधान निर्माण केलं. समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय यावर आधारित संविधान निर्माण झालं. संविधान निर्माण करण्यामध्ये बाबासाहेबांचं खूप मोठं योगदान आहे. हे संविधान सांगतं, भारताचा राजा कोणी नाही, भारताचा राजा म्हणजे भारताचा नागरिक आहे. म्हणजेच काय, तर भारत एक प्रजासत्ताक देश आहे. येथील शासन प्रजेमार्फत चालवले जाते. येथे लोकशाही आहे. लोकांनी लोकांकडून लोकांसाठी चालवलेले शासन. आजचा दिवस फक्त झेंडा फडकवण्याचा नाही. आजचा दिवस आहे डोळे उघडून उभं राहण्याचा. आजचा दिवस आहे स्वतःला प्रश्न विचारण्याचा, आपण खरंच त्या स्वातंत्र्याचं लायक आहोत का जे आपल्याला मिळालं? विचारलं पाहिजे स्वतःला, आपण संविधान वाचलं? आपले हक्क माहीत आहेत? कर्तव्य पाळतो का? जात, धर्म, भाषा या पलीकडे जाऊन आपण देशाला पहिले स्थान देतो का? देशभक्ती म्हणजे फक्त घोषणा नाही. देशभक्ती म्हणजे एक जबाबदारी आहे. नियम पाळणं, भ्रष्टाचाराला नकार देणं, स्त्रियांचा सन्मान करणं, देशासाठी प्रामाणिकपणे काम करणं खरी देशभक्ती आहे. देशासाठी मरायला सगळे तयार असतात, पण देशासाठी नियम पाळायला किती जण तयार आहेत? संविधानाचा अवमान, महापुरुषांचा अवमान जनतेकडून निवडून दिलेल्या शासनकर्त्याकडूनच केला जातो. जातीवाद, धार्मिक वाद पसरवला जातो. एकीकडे आपण म्हणतो धर्मनिरपेक्ष राज्य, पण धर्माच्या नावाखाली, जातीच्या नावाखाली राजकारण केलं जातं, ही वस्तुस्थिती आहे. आणि देशाचा नागरिक या सर्व गोष्टीला बळी पडतोय. मोठं दुर्भाग्य आहे. स्त्रियांचा अवमान केला जातो, नग्न धिंड काढली जाते, अत्याचार केले जातात. हे कुठलं स्वातंत्र्य आहे? शासन प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय, पैशाचा खेळ खेळला जातोय, देशासाठी प्रामाणिकपणे काम केलं जात नाही. कोणती देशसेवा, देशभक्ती आहे? भारत देश तलवारीवर नाही तर संविधानावर उभा आहे. आपला देश भावना नाही तर संविधानावर चालतो, हे सर्व भारतीयांनी लक्षात घेतले पाहिजे. बाबासाहेब आपल्या भाषणात बोलले होते, संविधान कितीही चांगलं असलं, पण ते चालवणारे योग्य नसले तर ते संविधान अयोग्यच ठरतं. आणि संविधान कितीही वाईट असलं, पण ते चालवणारे योग्य असले तर ते संविधान योग्यच ठरतं. पंडित नेहरू बोलले होते, हे संविधान जपून ठेवा, याचं रक्षण करा, नाहीतर 75 वर्षानंतर एखादा अशिक्षित येईल आणि धर्माच्या नावाखाली याचं वाटोळं करेन. नेमकं तसंच घडतंय हे नाकारता येणार नाही. न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुता हे शब्द फक्त कागदावर लिहिले नाहीत, ते बलिदानातून जन्मले आहेत. ज्या मातांनी आपली पोरं देशासाठी दिली, ज्या वीराने हसत हसत फास स्वीकारला, त्यांनी कधी विचार केला नाही मला काय मिळणार. त्यांनी फक्त एकच विचार केला, माझा देश जगला पाहिजे. आपण काय करतोय आपल्या देशासाठी? फक्त सोशल मीडियावर देशभक्ती? जर आजचा तरुण झोपेत असेल तर उद्याचा भारत अपंग होईल. भारताला बदलायचं असेल तर सरकारला बदलून नाही, स्वतःला बदलून सुरुवात करावी लागेल. माझ्या तरुण मित्रांनो, हा देश भविष्यात कसा असेल सरकारपेक्षा आपण ठरवणार आहोत. जर भारतातील तरुण जागा झाला तर भारताला प्रगत होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. मतदानाचा अधिकार वापरला नाही तर तक्रार करण्याचा अधिकार गमावतो. लोकशाहीत सत्ता सरकारची नसते, ती जागरूक नागरिकांची असते. भारताचे मिसाईल मॅन कलाम साहेब बोलले होते, तरुणांची ऊर्जा योग्य दिशेला गेली तर देश महासत्ता होण्यापासून कोणी रोखू शकत नाही. तरुण झोपेत असेल तर देश स्वप्नातच राहील. तरुणांना विनंती आहे की अशिक्षित लोकांच्या मागे झेंडे घेऊन जाऊ नका. स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष द्या. स्वतःची प्रगती जर केली तर तुम्ही देशाची प्रगती करू शकाल. शेवटचं एकच सांगेन की सर्वांनी संविधानाचा आदर केला पाहिजे. देशापेक्षा काही मोठं नाही हे लक्षात ठेवून एक जबाबदार, जागरूक आणि प्रामाणिक नागरिक बनलं पाहिजे. हा देश आपला आहे आणि तो घडवणं ही आपली जबाबदारी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करू नका, स्वतःला बदला, शेअर करू नका, एक जबाबदार नागरिक बना. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.